हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. अगोदरचा video इथे स्टॉप झालेला आहे आणि हा video इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर परत एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांती. तर आता मी इकडं म्हणजे आतापर्यंत जी धावपळ झाली ते तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. म्हणजे दिनेश जाणार होता बिदरला, त्याची धावपळ वेगळीच होती आणि मी सवासिनींना सांगितलेलं होतं, म्हणजे 12:30चं टायमिंग दिलेलं होतं. सगळेजण आलेले होते, सगळ्यांना मी हळदी कुंकू दिलेलं आहे, वाण लुटलेला आहे. म्हणजे कशा पद्धतीने मी पूजन केलं, कशा पद्धतीने मी वाण लुटलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण शेअर केलेला आहे. तो video नाही बघितला आताही बघू शकता, म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग तुम्हाला समजेल. तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरूर तो video बघा, म्हणजे पूर्ण तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी तयारी केलेली होती आणि कशा पद्धतीने मी वाण लुटलेला आहे, sugar Pujan कशा पद्धतीने झालेलं आहे. तर पुरणपोळीचाही पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, दिनेशचं जेवण झालेलं आहे. आता बाबा आणि दिनेश पप्पा दोघंजण जेवण करणार आहेत. तर त्यांच्यासाठी मी इकडं गरम गरम पुरणपोळ्या बनवत आहे, कारण पुरणपोळी गार झाली की खावाशी वाटत नाही. म्हणून मी काय करते, जेव्हाही जेवण करायला बसतात त्यावेळेस मी गरमागरम पुरणपोळी बनवते. म्हणजे तव्यावरची पुरणपोळी ताटलीत असल्या तरच पुरणपोळी खावाशी वाटते. तर बाबा जेवण करायला बसलेले आहेत, तर इकडं गरमागरम पुरणपोळ्या बनत आहेत आणि यांच्यासाठी टिफिन तिकडेच पॅक करून द्यायचा आहे, कारण गॅरेजमध्ये कोणी नाही आहे, त्यामुळे हे घरी जेवण करणार नाहीत म्हणत अगोदर सांगितलेले आहेत की टिफिन पॅक कर मी येईपर्यंत. तर ठीक आहे म्हणलं, इकडं मी पुरणपोळ्या बनवून घेते आणि यांच्यासाठी टिफिन पॅक करते आणि बाबांसाठी जेवायला वाढते. आणि तुम्ही विचारत होता की ताई sugar Pujan म्हणजे नंतरही केलं तरी चालतं, म्हणजे आपल्याला अडचण येते त्यावेळेमध्ये आपण मकर संक्रांती दिवशी पूजन नाही करू शकलो, सवासणींना हळदी कुंकू नाही लुटू शकलो, तर नंतरही करू शकता. म्हणजे रथसप्तमीपर्यंत आपल्याला हे पूजन कधीही करायचं आहे. म्हणजे सगळ्या सणापेक्षा हा सण मला खूप छान वाटतो. म्हणजे प्रत्येक सणाचं कसं असतं ना, त्याच दिवशी आपल्याला सगळी तयारी करायची असते, त्या दिवशीच पूजन करायचं असतं, कारण नंतर ऑप्शन नसतं. पण मकर संक्रांतीचा सण असा असतो ना की रथसप्तमीपर्यंत आपण कधीही पूजन करू शकतो. जेव्हा आपल्याला आडी अडचण येते त्यावेळेमध्ये आपण करू शकत नाही आहे, मग त्यानंतर आपण रथसप्तमीपर्यंत कधीही आपण हळदी कुंकू लुटू शकतो, sugar Pujan करू शकतो. तिकडे बघू शकता एकदम परफेक्ट पुरणपोळ्या बनत आहेत, छान फुलून तयार होत आहेत, तोंडात टाकताच विरघळणारी अशी पुरणपोळी. तर यासाठी पुरण कशा पद्धतीने मी तयार केलेला आहे आणि कणिक कशा पद्धतीने मळलेला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण शेअर केलेला आहे. म्हणजे पुरणपोळी परफेक्ट बनावी तर त्याची तयारी आपल्याला परफेक्ट करायची आहे, तेव्हाच पुरणपोळी छान अशी बनून तयार होते. तर इकडे मी फक्त 3-4 पुरणपोळ्या बनवत आहे आणि जे बाकीचं पुरण आहे, कणिक आहे ते तशीच ठेवलेले आहे, कारण पुरणपोळ्या एकत्र खूप साऱ्या बनवून ठेवल्या तर नंतर खावाशा वाटत नाही. जेव्हा जेवण करायला बसते त्याच वेळेत मी पुरणपोळी करत असते. आणि यावेळी टायमिंग सांगितलं तर दुपारचे 2-2:30 तरी वाजलेले आहेत आणि 12:30 वाजताच मी म्हणजे सगळी तयारी माझी झालेली होती. आज थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरलेली दिनेशमुळे, कारण दिनेश लवकर जाणार होता. कारण सणावारा दिवशी सगळेजण जेवण करून गेले, छान वाटतं. दिनेश घाई गडबडीत तसं जायला निघालेला होता, तर मी लवकर पुरणपोळ्या केल्या, देवाला नैवेद्य दाखवलं सुहासिनींना पूजन केलं, हळदी कुंकू लुटलं. मग तेव्हा दिनेशचं जेवण झालं आणि तो गेलेला आहे. मग त्यानंतरची जी कामं आहे, जी धावपळ आहे ते निवांत निवांत होत आहे. म्हणजे मॉर्निंगलाच थोडीशी धावपळ होते आणि सणावारा दिवशी थोडीशी एक्स्ट्राची कामं होऊन जातात. म्हणजे मॉर्निंगला साफसफाई करणं, पूजन करणं, sugar Pujan करणं आणि सवासिनींना बोलवणं. तर मी थोडंसं लवकरच ही म्हणजे तयारी आहे ना ती कालच मी करून ठेवलेली होती, मग सगळी कामं माझी वेळेत आवरलेली आहेत. तिकडे पुरणपोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि जे बाकीचं पुरण आहे, कणिंग आहे, सगळं मी झाकून ठेवलेलं आहे आणि कपडे पण मी मशीनला लावलेले आहेत आणि भांडे तरी किचन भरून झालेले आहेत यावेळेस. म्हणजे फक्त मी किचन काउंटरवर ठेवले आणि खाली जे टोपलं ठेवले आहे त्या टोपल्यामध्ये भांडे भरून ठेवले, टोपलं गच्च भरलेले, थोडेफार भांडे खाली पण ठेवले, म्हणजे मॉर्निंगपासून हे भांडे पडलेले आहेत. हे रेग्युलर कामं तरी आपले असतातच, त्यामध्ये सणावाराची घाई गडबड, सगळ्यांचं जेवणं खाणं, यामध्येच थोडासा वेळ मला जास्त लागलेला आहे. तर इकडे यांच्यासाठी अगोदर मी टिफिन पॅक करत आलेले आहेत आणि बाबांना तिळगुळ देत आहेत. तोपर्यंत पटकन मी टिफिन पॅक करते, कारण आल्यानंतर खूप घाई गडबड असते. अगोदरच सांगितलेले होते की मी येण्या अगोदरच टिफिन पॅक करून ठेव, कारण मला जास्त वेळ नसतो, गॅरेजमध्ये कोणी नाही आहे. दिनेश असताना तर थोडंसं निवांत असतात हे आणि जेवण खाणं करूनच गेले असते, कारण सणावारा दिवशी टिफिनमध्ये काय काय द्यायचं, पुरणपोळी, आमटी हे सगळं म्हणजे खूप सारं असतं ना, मग कसं द्यायचं ते. त्यामुळे मी म्हणते की जेवण करा, सणावारा दिवशी घरी जेवण करा, टिफिनमध्ये मी काय काय देऊ. तरी पण आता आज कोणी नाही आहे, त्यामुळे हे जात आहे टिफिन घेऊन तिकडंच. आणि इकडे बाबांना तिळगुळ देत आहे, मी पण देत आहे. म्हणजे बाबा नव्हते आतापर्यंत, बाहेर गेलेले होते, आत्ता आलेले आहेत. तर अगोदर बाबांना तिळगुळ दिलेला आहे, पाया पडलेले आहेत आणि यांना पण तिळगुळ देत आहे, कारण घाई गडबड खूप आहे ना. यांना म्हणत आहेत की मी आल्यानंतर खाईन, आल्यानंतर खाईन, कारण घाई गडबड असली ना असंच असतं. तर यांना तिळगुळ दिलेला आहे आणि बाबांचे आणि यांच्या पाया पडलेल्या आहेत. म्हणजे सणावारा दिवशी जे घरचे मोठे आहेत त्यांच्या पाया पडत असते, म्हणजे दररोज तर नाही, सणावारा दिवशी मात्र सगळ्या वडील त्यांचे पाया पडायचे असतात. तर तिळगुळ मी हे घेतलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण तिळगुळ खायला, तिळगुळ खावा आणि गोड गोड बोला. तर इकडे टिफिन म्हणजे भरडा, भात, आमटी हे सगळं मी घातलेलं आहे, फक्त दूध घालायचं आहे. म्हणजे कसं असतं ना, सणावारा दिवशी जे आहे ना घरी जेवण करावं असं वाटतं. म्हणजे टिफिनमध्ये काय काय द्यायचं, पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं तर खूप सारा असतं, यामध्ये काय काय द्यायचं तेच म्हणत आहे. तर म्हणत आहेत फक्त आमटी आणि भात दे, पुरणपोळी वगैरे मी आल्यानंतर जेवण करेन. पण यांना न देता मलाही जेवावंसं वाटणार नाही, म्हणून मी सगळं तिकडे टिफिनमध्ये पॅक करत आहे. तर एका वाटीमध्ये भरडा घातलेला आहे. म्हणजे हे जे डबा आहे ना 3 डब्याचंच टिफिन आहे, त्यामुळे यामध्येच कसं कसं मला ॲडजस्ट करायचं आहे. म्हणजे एका डब्यामध्ये दूध, एकामध्ये आमटी आणि भात आणि भरडा एकाच डब्यामध्ये मी दिलेला आहे. आणि पुरणपोळी जी आहे ना ते ॲल्युमिनियम पेपर आहे त्यामध्ये मी देत असते, म्हणजे त्यामध्ये रॅप करून दिलं ना, थोडासा वेळ झाला जेवण करण्यासाठी तरी पण ही छान अशी गरम बनून राहते, गार होणार नाही. तर इकडे मी ॲल्युमिनियम पेपर घेतलेला आहे आणि इकडे जे आमटी आहे, दूध आहे, हे जे डबे आहेत ना ते पण लूज आहेत, व्यवस्थित बसत नाही आहेत. तर याला पण मी हे ॲल्युमिनियम पेपर लावते अशा पद्धतीने, म्हणजे कितीही आलाझुला झाला तर सांडणार नाही आहे. आणि पुरणपोळी पण मी यामध्येच देणार आहे, म्हणजे छान नरम बनून राहते, म्हणजे जास्त वेळ ठेवलं तरी पण जशाल तशी बनून राहते, अजिबात हवा लागणार नाही आहे.
तर अशा पद्धतीने मी टिफिन पॅक करून देत आहे आणि इकडे संग संग बाबांनाही जेवायला वाढलेलं आहे. म्हणजे बाबांचं जेवण झालं, यांना टिफिन दिलं की मग मी पसारा काढण्यासाठी आणि सगळी जी बाकीची कामं आहेत ते करण्यासाठी मी मोकळे. म्हणजे हे एक वेळेचं जेवण होईपर्यंत आपली धावपळ चालू असते. आणि सणावारा दिवशी तरी थोडंसं असतोच गोंधळ, म्हणजे सगळ्यांना जायचं असतं, वेळेत सगळेजण जेवण करावं जावं, कोणी उपाशी राहू नये असं वाटत असतं आपल्याला. दररोजचं थोडंसं वेगळं असतं, दररोज तितकं तामझाम नसतं, पण सणावारा दिवशी मात्र असतंच असतं. सगळे टिफिन पॅक झालेला आहे आणि बाबांसाठी मी जेवायला वाढलेला आहे. म्हणजे गरमागरम पुरणपोळी, तूप, दूध, आमटी, भात, भरडा, भजे पापड मी करत होते, पण दिनेश म्हणत होता मम्मी भजे पापड काही नको, म्हणजे <laughs> त्याला जायची घाई गडबड होती ना, त्यामुळे काहीच नको म्हणत होता. कारण मी ते करत बसेन तर थोडासा लेट होणार होता आणि त्याला जायला वेळ होणार होता, कारण त्याचे मित्रही सोबत जाणार होते आणि त्यांचं टायमिंग होतं 12:30चं, म्हणजे 12:30ची ST होती ना, त्याच STनं सगळ्यांना जायचं होतं. त्यामुळे थोडीशी घाई गडबड होती म्हणून मी भजे पापड काही केलेलं नाही. आणि तसं तर दिनेशचे पप्पाही घरी जेवण करत नाहीत, मग टिफिनमध्ये काय काय पॅक करून द्यायचं, त्यामुळे मी केलेलं नाही आहे. तर असो सगळी ही कामं आवरलेली आहे, टिफिन वगैरे दिलं आहे, बाबांचं जेवण झालेलं आहे आणि सवासणी पण येत आहे, तर त्यांना हळदी कुंकूही <laughs> देत आहे अधूनमधून. म्हणजे कसं आहे, जशी आता जशी कामं त्यांची आवरत आहेत तसं आज दिवसभर येतात, आज येतात, उद्या येतात आणि रथसप्तमीपर्यंत येतच असतात. पण आजच्या दिवशी थोडंसं म्हणजे जास्त येतात, तर त्यांनाही हळदी कुंकू देत आहे. म्हणजे अधूनमधून खूप सारी कामं माझी या वेळेत होत आहेत, तर ही कामं दिवसभर चालणारच आहेत. तर अगोदर करूया पोटपूजा. आता टायमिंग सांगेन तर दुपारचे 3:15 वाजलेले आहेत, तर मी जेवण करत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. गरमागरम पुरणपोळी, तूप, दूध आणि भात, भरडा आणि झणझणीत अशी आमटी, मस्त कॉम्बिनेशन आहे. तर या सगळेजण जेवण करायला. तर जेवण खाणं झालेलं आहे, म्हणजे पोटपूजा झालेली आहे. आता लागूया कामाला. तर तोपर्यंत कपडेही धुवून झालेले आहेत. आता टायमिंग बघू शकता, दुपारचे 3:30 वाजलेले आहेत, म्हणजे थोडासा लेट झालेला आहे. तर दिवसभर आज ही कामं चालणार आहेत. कपडे उन्हाला टाकते तोपर्यंत हळदी कुंकाला सवासणी आलेल्या आहेत, तर त्यांना हळदी कुंकूही द्यायचं आहे. म्हणजे आज दिवसभर येण्यावर असतात आणि संगसंग माझी कामही होत आहे. आणि मला पण हळदी कुंकाला जायचं आहे, पण आज जाणार नाही आहे, उद्या जाणार आहे. कारण आता आज आहे थोडासा गोंधळ, लेट झालेला आहे प्रत्येक कामाला मला. तर म्हटलं उद्याच्याला जाणार आहे, उद्या सगळी कामं वेळेत आवरून मी हळदी कुंकाला जाणार आहे. म्हणजे रथसप्तमीपर्यंत आपण जाऊ शकतो, सुगड पूजनही करू शकता. म्हणजे जसं आज मी झालेलं आहे, आज आता काही बघा अडचण वगैरे आली तर आपण पूजन करू शकत नाही आहे, तर आज नाही केलं तर काही हरकत नाही आहे, आपण कधीही करू शकता रथसप्तमीपर्यंत. तर कपडे सगळे घेऊन आलेले आहे आणि शिरूचे नखरे बघा, दारात बसतो, आतमध्ये येऊ देत नाही ना बाहेर जाऊ देत नाही. तर सगळे कपडे उन्हाला टाकले. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 15 जानेवारी आणि आज आहे करीदिन, म्हणजे काल मकर संक्रांती आणि आज करीदिन. तर आजच्या दिवशी स्वयंपाकामध्ये कोंदीची भाकर बनते, म्हणजे शेंगदाणा, तीळ आणि गूळ हे मिक्स पोळी बनते, त्याला गावाकडे कोंदीची भाकर असं म्हणली जाते. तर कोंदीची भाकर, धपाटी, भजे पापडे हे सगळं आज बनवलं जातं. तर त्याची तर सुरुवात होणारच आहे, पण त्या अगोदर यासाठी मी बनवत आहे नाश्ता. म्हणजे आज मी खूप लेट उठलेले आहे, म्हणजे टायमिंग सांगेन तर यावेळेत मॉर्निंगचे 7:30 वाजलेले आहेत. म्हणजे काल जी धावपळ केली ना दिवसभर, त्यामुळे आज मॉर्निंगला जागच आलेली नाही आहे, त्यामुळे थोडंसं लेट उठलेले आहे. आणि फक्त मी घरामध्ये म्हणजे आतमध्ये झाडू मारलेली आहे, अंगणाची साफसफाई आणखीन मी केलेली नाही. ही सगळी कामं आवरली, आंघोळ वगैरे झालेली आहे.
आणि जोपर्यंत यांचा आवरत आहे तोपर्यंत मी इकडं चहाही ठेवत आहे आणि नाश्ताही बनवत आहे. म्हणजे कसं आहे, आता दिनेश नाही आहे त्यामुळे थोडीशी परेशानी होत आहे. एक वेळ हे गॅरेजला गेले की लवकर घरी येत नाही आहेत, तर म्हटलं संग संग नाश्ता घेऊन जावा. तर मी इकडं मुरमुऱ्याचा सुशेला बनवत आहे, <laughs> झटपट कमी वेळात बनतो. आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत, म्हणजे शेंगदाण्याचं वाटण संपलेलं आहे. आपण साबूत पण टाकू शकता शेंगदाणे, पण मी इकडं वाटूनच टाकत असते, म्हणजे सगळ्यांना दाताचा प्रॉब्लेम त्यामुळे. तर इकडं मुरमुरे मी पाण्यात भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे पाणी गच्च पिळून ताटलीमध्ये काढून ठेवलेलं आहे. तोपर्यंत दूध गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे हे रात्रीचं म्हणजे कालचं दूध आहे. तर चहा करण्या अगोदर एक वेळा मी दूध गरम करून घेते, कारण दूध खराब झालं नाही अगोदरच आपण साखरपत्ती टाकली तर ते सगळं वेस्ट जाणार आहे, म्हणून मी अगोदर दूध गरम केलेलं आहे. दूध गरम झालेले एका ग्लासात काढून घेते आणि यांच्यासाठी चहा बनत आहे. मी डिकॉक्शन चहा नंतर करून घेणार आहे, अगोदर यांच्यासाठी दुधाचा चहा इकडे बनत आहे. आणि संग संग इकडे नाश्त्याची पण तयारी होत आहे. तर मुरमुरे तर भिजवून ठेवलेले आहेत आणि कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. तर तिकडे सुशेला बनेल आणि इकडे चहा, <laughs> म्हणजे यांना खूप घाई गडबड आहे, म्हणत आहे तर नाश्ता वगैरे बनवू नको, लेट खूप झालेला आहे. तर हो, कधी कधी असं होतं ना की आपण थोडंसं लेट उठला आणि आपली दिवसाची सुरुवात लेट झाली ना, पूर्ण दिवसभराचा रुटीन जे आहे ना ते विस्कटला जातो. एकही काम आपलं व्यवस्थित आणि वेळेत होत नाही. तसंच झालेलं आहे आज. एकतर करी दिन हे सगळं म्हणजे थोडंसं स्वयंपाकामध्ये थोडासा टाईम जास्त लागणार आहे, म्हणजे अगोदर कोण तयार करणं, मग त्यानंतर सगळी तयारी करणं, परत तूप पण संपलेलं आहे तर मला आज लोणी पण काढायची आहे. आणि ही अधूनमधून ही छोटी छोटी कामं अशी होऊन जातात. मसाला डब्यामधले मसाले पण संपले ते पण मी काढलेलं आहे. तर अधूनमधून ही पण कामं आपली होतच असतात. तर इकडं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि कांदा मी संग संग टाकलेला आहे. आणि तोपर्यंत यांचं पण आवरलेलं आहे. आणि घाई गडबड खूप आहे की लेट झालेला आहे. आणि अगोदर यांना अंबाबाईच्या मंदिरात जायचं असतं, म्हणजे तिथं पूजा वगैरे करूनच हे गॅरेजला जातात. मग तिथं एक 15-20 मिनिट लागतात. तेच म्हणत आहेत की आता मंदिराला जायलाही मला थोडासा लेट झालेला आहे. तर इकडं चहा स्वतःहूनच शोधून घेत आहेत, म्हणजे चहा मी बनवून दिलेला आहे. आणि तोपर्यंत पटकन मी सुशेला बनवते, कारण ज्यावेळी घाई गडबड असते ना त्यावेळी असंच होत असतं, <laughs> नुसता गोंधळ गोंधळ. तर इकडं हिरवी मिरची आणि कांदा टाकला, परतून घेतलं, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन असा कलर करायचा नाही, हलकासा कच्चेपणा गेला की नंतर यामध्ये मी हळदी पावडर टाकलेली आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. तर फोडणी तयार झालेली आहे. तोपर्यंत भिजवलेल्या मुरमुऱ्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, परत म्हणजे मिक्स करून घेतलं. घाई गडबडीत काय काय बोलते ना मी. तर इकडं फोडणी पण तयार झालेली आहे, म्हणजे नंतर मी कोथिंबीर टाकली, परतून घेतलेला आहे आणि भिजवलेले मुरमुरे यामध्ये ॲड करायचे आहेत आणि छान मिक्स करायचं आहे. तर बघू शकता अगदी 5 मिनिटामध्ये सुशेला बनून तयार झालेला आहे. जास्त वेळ लागणार नाही, खाण्यासाठी खूपच टेस्टी बनून तयार झालेला आहे. म्हणजे जेव्हाही घाई गडबड आहे किंवा अचानक पाहुणे आले त्यावेळेस सुचत नाही की काय करायचं, त्यावेळी म्हणजे सुशेला आणि पोहे छान ऑप्शन आहे, पटकन बनतं कमी वेळामध्ये आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतं. तर इकडं पसारा पण खूप झालेला होता, तर संग संग पसारा आवरलेला आहे. म्हणजे आता कामं जे आहेत ना थोडीशी निश्चिंत चालतात, म्हणजे हे जाईपर्यंतच घाई गडबड होती. तर यांच्यासाठी चहा नाश्ता झालेला आहे, गॅरेजला जात आहेत. आता मी करून घेते अंगणाची साफसफाई. तर बघू शकता बाहेरचं वातावरण छान झालेलं आहे, वातावरण पण लेट खूप झालेलं आहे. ही सगळी पारशी कामं आहेत ना दररोज 6-6:30 वाजेपर्यंत होतात माझी.
पण आज थोडासा लेट जास्त झालेला आहे, म्हणजे 7:30 7:45 वाजलेलेच आहेत आता. तर अगोदर तर सगळ्या झाडांना मी पाणी देत आहे आणि संग संग पोर्समध्ये पाणी टाकलेलं आहे आणि अंगणाचंही मी स्वच्छ धुवून घेते अंगण पूर्ण, सगळ्या झाडांना पाणी देते, म्हणजे जिथवर माझा हात जाईल तिथवर. इकडे कंपाऊंडच्या पूर्ण साईडनं मी झाडं लावलेली आहेत, दासळ्याची आहेत, म्हणजे खूप सारी अशी मोठी मोठी झाडं आहेत आणि त्यांना पाणी पण थोडंसं जास्तच लागतं. तर मॉर्निंगला मी पाईपच तिकडे टाकत असते, पण आज लेट झालेलं आहे तर थोडंफार पाणी दिलेलं आहे आणि अंगण मी धुवून घेतलेलं आहे आणि तिकडे समोर अंगणामध्ये पाणी शिंपलेलं आहे आणि पटकन रांगोळी काढून घेते. आणि इकडे जी जमिनी झाडं लावलेली आहेत ना त्याला थोडंसं पाणी जास्त लागतं, तर मी तिकडेही पाणी देत आहे. आणि जे कुंड्यातले झाडं आहेत त्यांना पाणी जास्त लागत नाही, पण दररोजच्या दररोज देणं गरजेचं आहे. तर इकडं झालेलं आहे, सगळ्या झाडांना पाणी देऊन अंगणाची साफसफाई झालेली आहे आणि फुलंही घेऊन यायची आहेत, रांगोळी काढायची आहे. तर या वेळेमध्ये खूप सारी अशी छोटी छोटी कामं होऊन जातात आणि दिनेश नसल्यामुळेही थोडंसं कामाचा जास्तच लोड आलेला आहे, कारण ही छोटी छोटी कामं मुलं करत असतात. फुलं घेऊन यायचं, दूध घेऊन येणं, ही सगळी कामं दिनेशवर होती. पण दिनेश गेल्यापासून थोडंसं असं होत आहे ना, कामाचा तर लोड आलेलाच आहे. खूप सुनसुनं वाटत आहे पूर्ण घरामध्ये, कारण मुलाबाळानेच घर भरून असतं. आता दीपक तरी अगोदरच गेलेला होता, पण तितकं काही वाटत नव्हतं कारण दिनेश होता. आता दिनेश पण गेलेला आहे, त्यामुळे खूप सुनसुनं वाटत आहे, खूपच एकटेपणा जाणवत आहे. पण काय करावं, मुलं शिकण्यासाठी बाहेर जाणार जाणार, कारण आपण घरामध्येच ठेवून घेतलं तर मुलं जीवनामध्ये काहीच करत नाही आहेत, हे खरं सत्य आहे. जोपर्यंत की मुलांचं 10वीचं शिक्षण होतं ना तोपर्यंतच मुलं आपल्याजवळ असतात. 10वी संपली त्यांची की फर्स्ट इयर सेकंड इयर, मग त्या पुढचं जेही आहे ना शिक्षण त्यांचं ते बाहेरच होणार आहे. त्यामुळे त्यांना बाहेर धाडून देणं हे गरजेचं आहे. आपलं चालत असतं, <laughs> थोडासा एकटेपणा जाणवतो जोपर्यंत की सवय पडत नाही तोपर्यंत. एक वेळा सवय झाली की तितकं काही वाटत नाही, पण थोडंसं <laughs> मनामध्ये वाटत असतं ना की मुलं आपल्या डोळ्यासमोर असावं. एक प्रत्येक आईची अशी इच्छा असते की आपली मुलं आपल्या डोळ्यासमोर असावी, कुठेही जाऊ नये असं वाटत असतं, पण त्यांच्या भविष्यासाठी त्यांना बाहेर धाडून देणं हे खूप गरजेचं आहे. तर झालेल्या अंगणाची साफसफाई, वायपरनं पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे. म्हणजे पोर्समध्ये ना खूप घसरंडा होतो, एकदम आलो की डायरेक्ट अंगणामध्येच जातो, त्यामुळे ना अगोदर मी पाणी स्वच्छ पुसून घेते आणि आता मी रांगोळी काढत आहे आणि लगेच फुलंही घेऊन येते. म्हणजे बाहेरची कामं झाली की मग आतमधली आपली कामं चालत असतात, म्हणजे देवपूजा वगैरे, म्हणजे लेट तर झालेलाच आहे. तर असं अगोदर मी फुलं घेऊन येते, गेटही ओढून घेते, कारण शेरू ना चिखलाचे पाय घेऊन येतो आणि पूर्ण घरभर चिखल करत असतो. आणि एक ताई विचारत होत्या की ताई दादाच्या बोटाला काय झालेलं आहे, तर त्यांच्या बोटाला ना एक आपोआपच काय झालं म्हणजे एक फोड आलेलं होतं अगोदर, मग त्यानंतर ते इतकं मोठं झालं ना की त्यांचा पूर्ण हात सुजलेला होता. तर मला वाटलं ती केसूड वगैरे झालेली काय, म्हणजे तसंच झालेलं होतं, पण आता कमी झालेलं आहे, आता ठीक आहे. म्हणजे 3-4 दिवस ना खूप त्रास झाला त्यांना त्या बोटामुळं आणि त्या हात पूर्ण सुजलेला होता. तर असं झालेलं आहे. बाहेरची सगळी कामं आवरलेली आहेत. आता आलेली मी किचनमध्ये. तर देवपूजा करण्या अगोदर मी थोडासं जे पसारा मी ठेवलेलं, म्हणजे हे किराणा घेऊन आलेले होते, तर 2 दिवस वेगळीच धावपळ होती, त्यामध्ये मला काहीच काढणं झालं नाही, तसंच कवर उचलून मी ठेवलेलं होतं. यामध्ये पार्ले बिस्किटचं जे मोठा म्हणजे पॉकेट असतं ना ते आणलेलं आहे आणि शेंगदाणे, गूळ, तीळ हे सगळं आणलेलं आहे. म्हणजे आज कोंदीची भाकर करायची आहे, तर त्यासाठी ही सगळी तयारी मी करत आहे. <laughs> म्हणजे फायनली आज मुहूर्त लागलेला आहे. तर सगळं मी उचलून ठेवत आहे आणि जे मला काढायचं आहे डब्यामध्ये ते पण काढून घेते. म्हणजे शेंगदाणे आणि मनुके आणलेले आहेत, काजू हे सगळं आणलेलं आहे, ते पण मला डब्यात भरायचं आहे. म्हणजे 2 दिवस ना खूप गोंधळ झाला, काहीच काढलेलं नाही, मी तसंच कवर उचलून ठेवलेलं होतं. काही पेढे आणलेले होते ते पण खाऊन संपलेले आणि 2-4 राहिले ते मी डब्यात भरून ठेवलेले आहेत, कारण मुंग्या खूप लवकर येतात, तर डब्यात भरून ठेवलं. आणि मनुके आणलेले आहेत हे पण मी डब्यामध्ये भरून ठेवत आहे. म्हणजे डबा मी अगोदरच धुवून ठेवलेला होता, पण काढणं झालेलं नाही. आणि गूळ, शेंगदाणे, परत इकडं पेंड खजुरी आणलेला आहे आणि अगोदरचं पण एक पॉकेट होतं. म्हणजे आता खाणार कोणी नाही, जी ही वस्तू आणलेली सगळी जिथल्या तिथं आहे. दिनेश येता जाता खायचा आणि मला पण द्यायचा, पण आता काहीच खाण्यात येत नाही, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं आहेत. म्हणून घरामध्ये ना लहान असो मोठे असो भरपूर सारे व्यक्ती असले ना छान वाटतं, सगळ्यासोबत खावंसं वाटतं. पण एकट्याला कधीच बघा हे काहीच खावंसं वाटत नाही. जे वस्तू जिथं आहे ना तिथंच आहे. <laughs> म्हणजे ते 2-3 पेढे राहिलेले होते ते पण तसेच आहेत, कोणीच खाल्लेलं नाही आहे त्याला, कारण मी आणि दिनेश पप्पा ते राहतात गॅरेजमध्ये आणि मी राहते दिवसभर माझ्या कामामध्ये, तर ते काहीच खाण्यात येत नाही. फक्त एक वेळचं जेवण झालं की संपलं, मग सगळं जिथल्या तिथं आहे. तर मी ते डब्यात टाकून ठेवलेलं आहे. आणि इकडं खारीक आणलेले आहेत. ही जी खारीक आहेत ना छान असे मऊ खारीक आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे जे कडक असतात ना तेही आहेत आणि हे असे पण आणलेले आहेत, तर ते पण मी डब्यात भरून ठेवलेलं आहे. तर हे अर्धा किलो खारीक आणलेले आहेत, तर डब्यामध्ये मी काढलेले आहेत. आणि जे अगोदर आणलेले होते ते पण थोडेफार राहिलेत, म्हणजे तेव्हा पण अर्धा किलोच आणलेले होते, पण ते संपलेले आहेत, कारण दिनेश घरी होता आणि तो पण खातो आणि मला पण खाऊ घालतो दिनेश, त्यामुळे ना ते संपलेले आहेत. पण हे जे आणलेले तसंच कवर ठेवले, 3-4 दिवस झालं कोणीच त्यामधलं एक पण घेतलेलं नाही आहे. तर हे मी डब्यात भरून ठेवलेलं आहे. म्हणजे अशा डब्यात भरून ठेवलेलं लहान असो मोठे असो सगळ्यांना समोर दिसताना खायला घेतात, म्हणून मी डब्यात भरून ठेवलेलं आहे सगळं. आणि शेंगदाणे पण डब्यात काढायचे आहेत. आणि कोंदीसाठी मला शेंगदाणे म्हणजे आता जी कोंद तयार आपण करणार आहोत, म्हणजे जी पोळी आपण करतो ना त्याची स्टफिंग तयार करायची आहे, तर त्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि गूळ टाकायचा आहे आणि मिक्सरला सगळं वाटण करायचं आहे. तर खूप सारी कामं आहेत. त्यावेळी टाईम सांगितलं तर मॉर्निंगचे 9 वाजलेले आहेत, तर थोडासा लेट झालेला आहे, तर असं आज दिवसभर हीच कामं चालणार आहे. तर कशा पद्धतीने मी पुढची तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.